ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजू शेट्टींविरोधात उमेदवार उभा करण्याचा ठराव, कोल्हापुरात पार पडली महाविकास आघाडीची बैठक. लोकसभेच्या तोंडावर राजकीय घडामोडी तीव्र होत असताना हातकणंगले मतदारसंघातून आता नवीन बातमी समोर येते. महाविकास आघाडीमध्ये राजू शेट्टी सामील होण्यावरून राजू शेट्टी यांनी नकार दिल्यानंतर आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून राजू शेट्टी विरोधात उमेदवार उभा करण्याचा ठराव कोल्हापुरात पार पडलेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये झाला. जयंत पाटील, आमदार सतेज पाटील आणि संजय पवार यांच्यासह जिल्ह्यातील आघाडीच्या अनेकांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली.
भाजप विरोधात आघाडी भक्कम करण्यासाठी महाविकास आघाडी अनेक छोट्या मोठ्या पक्षांना एकत्रित करत असतानाच स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सुद्धा महाविकास आघाडीमध्ये सामील व्हावे अशी खुली ऑफर राजू शेट्टी यांना दिली होती. त्यानंतर राजू शेट्टी यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेटही घेतली होती. त्यानंतर झालेल्या घडामोडीमध्ये राजू शेट्टी यांनी महाविकास आणि महायुती या दोन आघाड्यांसोबत न जाण्याचा निर्णय घेऊन त्यांच्यापासून अंतर ठेवले. राजू शेट्टी जर आमच्या बरोबर आले तर हातकणंगले मतदारसंघ त्यांच्यासाठी सोडण्यात येऊन महाविकास आघाडी त्यांच्या विरुद्ध उमेदवार देणार नाही असंही महाविकास आघाडीने घोषित केलं होतं. दरम्यान हा त्यांचा निर्णय असून माझ्या विरुद्ध उमेदवार उभा करायचा की नाही हे त्यांनी ठरवावं, पण महाविकास आघाडीबरोबर जाणार नाही अशी भूमिका राजू शेट्टी यांनी वेळोवेळी घेतली. एवढंच नाही तर महाविकास आघाडीने आपल्याला बाहेरून पाठिंबा द्यावा अशी मागणी केली होती. आज कोल्हापुरात महाविकास आघाडीची आढावा बैठक पार पडली असून या बैठकीमध्ये महाविकास आघाडी हातकणंगलेमध्ये आपला उमेदवार उभा करेल असा ठराव करण्यात आला आहे. या ठरावामुळे पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय गणित पुन्हा मांडण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी करत असल्याची झलक पाहायला मिळाली.